हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज संध्याकाळी ठरलं होतं वडापाव करण्याचा प्लॅन. तर त्यासाठी इथं वडापावसाठी सगळी तयारी झालेली आहे. बटाटे उकडून घेतलेत, मम्मी इथं वड्यांसाठी पीठ मळते, कांदा कापून घेतला आहे, मिरचीचा मिक्सर करून घेतलंय, कोथिंबीर वगैरे कट करून घेतली आहे. आणि हे दोघं जण इथं खेळत आहेत, आदिराज इथं खातोय, राजपल्लीकडून मम्मीच्या बुळबुळ करतोय. तर चला पटपट पटपट फास्ट घेतो वडापाव करून. आणि इथं पोरांसाठी बिना तिखटचे वडे केले होते की आम्ही खायला लागल्यानंतर ना ते मागणारच होते, त्यामुळं तर चला पटकन वडापाव करून घेतो आणि मग नंतर बोलते. आणि आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशी शूट करते. आता जवळपास वाजले होते सकाळचे 10, 10:30. मी या दोघा जणांना घेऊन आले होते घराच्या पाठीमागं थडग्यांवरती. घरात इतके वैताग देत होते, त्यामुळं मी त्यांना घरातून बाहेर घेऊन आले होते. तर हे जे तीन थडगे दिसत आहेत, तर हे एक माझ्या पणजीचं आहे, एक बाबांचं आहे आणि एक आजीचं आहे. तर या तिघा जणांचे थडगे आहेत हे. तर यांना इथं आणलं पण नव्हतं अजून, मग ते घेऊन आले. तर हे जे छोटं थडगं दिसतंय हे माझ्या पणजीचं थडगं आहे, म्हणजे बाबांच्या आईचं हे थडगं आहे. आणि हे खूप जुनं आहे हे थडगं, हे पणजीचं. त्यानंतरनं हे आजीचं आहे, पहिल्या आजीचं, म्हणजे माझ्या बाबांना दोन बायका होत्या, तर पहिली वारल्यानंतर मग दुसरी केली होती. तर हे पहिल्या आजीचं हे थडगं आहे आणि हे बाबांचं थडगं आहे. आता बाबांना जाऊन जवळपास 14 वर्ष पूर्ण झाली आहेत. तर तेव्हा 14 वर्षापूर्वी हे बांधलेलं थडगं आहे. आणि ह्या थडग्यांवरती आम्ही लहान असताना खूप खेळायचो. उन्हाळ्याच्या सुट्ट्या, दिवाळीच्या सुट्ट्या आम्ही सतत इथंच असायचो. आणि आमची जवळपास एक चांगली 10-12 जणांची टोळी होती मोठी. मग किंवा शनिवार रविवार तर इथं सुरपारंब्या वगैरे आम्ही खेळायचो. किंवा शनिवार रविवार दिवाळीच्या सुट्टीत, उन्हाळ्याच्या सुट्टीत दिलेला जो अभ्यास असेल तर तो या थडग्यावरती बसून करायचो. जवळपास 10वीपर्यंत आम्ही इथं सगळे एकत्र जमायचो. नंतरनं सगळे कॉलेजला वगैरे बाहेर पडल्यानंतरनं मग ते कमी झालं. आणि हे जे वरती गुलमोहरचं झाड दिसतंय, तर हे माझ्या आत्या लहान लहान होत्या तेव्हा त्यांनी लावलेलं पणजीच्या थडग्याला सावली करण्यासाठी. ती त्या आत्यांची ती आजी, माझी पणजी ती त्यांची आजी. तर त्या आजीच्या थडग्याला सावली करण्यासाठी हे आत्या लोकांनी ते झाड लावलंय. आणि आता हे सगळं आधी सगळं रिकामं होतं. आता इथे कांद्याच्या वखारी वगैरे झाल्या आहेत काकांच्या, चुलत्यांच्या. आणि बाकी सगळं म्हणजे तेव्हा रिकामंच होतं. मग तेव्हा आम्ही सगळे इथं सुरपारंब्या, शिवना पाणी, बर्फ पाणी वगैरे बरेच ते लहानपणीचे खेळ खेळायचो.
आणि त्या वखारीच्या पलीकडे आणखी एक झाड होतं, पण ते खूप दिवसाचं होतं, त्याच्यामुळं मग ते पडलं ते ॲटोमॅटिकली आणि मग राहिलेलं तोडून काढलं. मग असे 2-3 झाडं होते, त्याच्यावरती आम्ही ते सुरपारंबे वगैरे खेळायचो. आणि ह्या गुलमोहरीच्या झाडाचे जे बाजूचं जे असतं ना, तर त्याचे आम्ही असे नखं लावायचो लहानपणी वगैरे. तर इथं मी त्यांना पण लावून दाखवत होते ते नखं कसे लावायचे ते.
राज, हे बघ दादाला काय लावलंय, हे बघ. फुल तुला लावू? बरं तुला लावते हा, थांब. हे बघ मम्मानी काय लावलंय. ओ नको नको नको. बघ मम्माचे नेल्स. नको ना रे. का रे? किती छान करलं होतं मम्माने. बाबांना मार. बाबांना आवाज दे ना. उभा राहा. गेले बाबा आता.
आणि दुपारी राजचे केस कापण्यासाठी घरीच बोलवलं होतं त्यांना. इतके त्याचे केस वाढले होते, म्हणजे आधी टक्कल केलं होतं, त्याच्यानंतर मग त्याचे परत जे केस वाढले होते ते सगळे वाकडे तिकडे झाले होते आणि मग ते असं चांगलं नव्हतं दिसत. तर 2-3 दिवसापासून मम्मी सांगत होती की त्यांना बोलव घरी, बोलव घरी. तर फायनली त्याला आज मुहूर्त लागलाय. तर ते इथं केस कट करत होते. राज कट करूनच देत नव्हतं म्हणून मी त्याला मांडीवर घेऊन बसले होते.
छान छान केस कपले ना. हा, पाठीमागून बघ इकडनं असं गोल गोल फिर. आधी दादाला नाही. इकडं बघ, इकडं बघ. काय नाही करत तो, काय नाही करत.
संध्याकाळी भैयांनी इथं झोके बांधले होते दोघांना दोन. कुठली पण एक गोष्ट असली की ती दोघांना पण पाहिजे, त्याच्यामुळे दोन झोके बांधले. बांधताना दोन्ही पण लांब लांब बांधले की दोघांचे भांडणं होऊ नये म्हणून. एकाला तिकडं बांधलाय आणि एकाला इकडं बांधलाय. ते दोघं पण झोक्यात बसलेत म्हणजे थोडे जरा शांत राहतात, नाही तर नुसते भांडणं करतात कुठल्या पण एका वस्तूवरून.
बाजूला हो. त्या दोरीला धरून दे ना झोका, दोरीला धरून दे.